नमस्कार मित्रांनो, आपण काही काळापुरती आपण व्हिडिओ जो बनवला होता आणि यूट्यूबवर अपलोड केला तो बैल आता विकला गेलाय. तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा, नंबर,
दीपक जाधव. दीपक प्रभाकर जाधव. 7620582882.
गाव कोणतं आहे आपलं?
मुळेगाव.
मुळेगाव, त्र्यंबक तालुक्यामधले मुळेगावचे शेतकरी यांचा आता हा बैल विकला गेला. कितीला दिला?
40,000.
40,000 रुपये रोख कॅश.
रोख कॅश.
ओके.
5,000 ठेवले आपण.
5,000 ठेवलेत का? बरं ठीक आहे. काय व्यवहार असेल तुमचे तुम्ही बघून घ्या, नाही का? ओके. शेतकरी मित्रांनो, हा बैल ज्यांनी खरेदी केला, काय नाव हो तुमचं?
संकेत डावरे.
कोणतं गाव आहे?
कोणांब.
कोण आंब्याला बैल गेला मित्रांनो हा. मोबाईल नंबर सांगा.
संकेत रामनाथ डावरे. 9607 37 90 34.
हां हां ओके. तर मित्रांनो, हां
तालुका 5,000 ठेवले म्हणा असं.
5,000 बाकी.
हां, तर तो 5,000 तुमचे बाकी आहेत ना, ते काय व्यवहार असेल ते तुमचे बघून घ्या. हां, तर हा मित्रांनो हा बैल गेला सोन आंब्याला.
हो, कुठं थांबायचंय ना इकडे पाय.
मित्रांनो, आपण हे डांगी जनावर पाहतोय आणि हे शेतकऱ्यांचं नाव काय, तुमचं नाव काय?
दत्तू दामू उगले.
दत्तू दामू उगले हे समनेरचे आहेत मित्रांनो. आणि यांचा मोबाईल नंबर काय तुमचा?
9673919840.
9673919840 नंबर आहे मित्रांनो. यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांची भेट घेऊ शकता. मित्रांनो, आपण मोगरे गावच्या प्रदर्शनामध्ये आहोत आणि खरेदी विक्रीच्या विभागामध्ये आहेत. आता आपण इथं आपल्याला खिलारमध्ये आहे ना, हा खिलारमध्ये व्हाईट जोडी आपल्याला इथं.
हा, खिलारमध्ये. आदत जोडदार बार्शी.
गाव कोणतं आहे तुमचं? आदतमध्ये आहे मित्रांनो आणि बार्शी गुयाचे शेतकरी आहेत मित्रांनो. ऑफर काय तुमची?
ऑफर आम्ही 61,000ला बैल मागितले, आम्हाला 65,000पर्यंत विकायची.
हा मित्रांनो, या बैलांची मागणी 61,000ची झालेली आहे, पण शेतकऱ्यांची अपेक्षा 65,000वरती आहे. आमचा मोबाईल नंबर सांगा.
8459931503.
मोबाईल नंबर आहे मित्रांनो शेतकऱ्यांचा. कोणाला जर आवडली जोडी तर संपर्क साधा आणि शेतकऱ्याची भेट घ्या. मित्रांनो, आता पाहू आपण परिसर स्वच्छता. डांगी जनावरांचे भव्य प्रदर्शन मोगरे सन 2024-25 प्रदर्शन नियोजन समिती, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, शिपाई व ग्रामस्थ परिसर स्वच्छता अभियान राबवू राहिलेत आणि जेवढा परिसर आहे तेवढा आता स्वच्छ करायचं काम चालू आहे.
जाईना लवकर. तो जाईना लवकर.
चला वर या, चला बाजूला खाली चला.
नाही नाही द्या आग लावून.
या 10 मिनिटं
ए ए भाऊ गाव आहे ना.
वरती या ना, वरती इकडे दिसत नाही, इकडे या.
नाही.
वरती नाही काही भाऊ सोमा. ऐका ना, ऐका ना, हे नाही पेटणार.
आता खाली लय झाला कमी, चला मोठा मोठा.
ये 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 जरा. ये इथंच घे ना भाऊ. अरे नाही नाही, इथंच ठेव.
झोप येईन आम्ही सकाळी आलो लगेच. गावात साफसफाई झाली, अजून इकडे गावातच अजून मी खाली गेलोय नाही, खाली घरी गेलोच नाही. सकाळी आले, साफसफाई झाली आहे गावात. नाही, मी संध्याकाळी सांगतो.
हो, ते जाऊ द्या.
संध्याकाळी सांगतो.
आवरा बडबडा दुकान लागलं का?
आवरा आवरा, थोडं राहिला करा.
पाहिजे घरी पेटव. इथं इथं मागची.
चला, झाला का इथला? चला पुढे, चला पुढे चला.
हा का?
मग या लोकांना काय बोलतो मी तुमचे 4 रुपये.
शेतकरी मित्रांनो, आता आपण आलोय आता प्रदर्शनच्या ग्राउंडवर. आता प्रदर्शन आपलं संपलेलं आहे, पण स्वच्छता चालू आहे ना.
भाऊला दे. मला डायरेक्ट काम पडत सुटला. घ्या आता मस्त. काय लोकांना खालून लावलं नाही, वरून लाव. हो, आलो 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 आलो. सगळं आता राजू पाणी.
हा. मित्रांनो, आपण बैल बाजाराच्या जागेवरती आलोय. आता ते खुट्टे घाण वगैरे सगळी सफाई चालू आहे.
असं नाही नुसतं एंड झालं नाही, मी काडी मारताना ते.
नाही नाही, मागं डायरेक्ट क्लीन झाला ना पूर्ण.
हा पूर्ण. हा हॅलो.
भाऊ तू हॉस्टेलला कारण
हे काय आला नाही रे कार्यक्रम काय रुसर होती. एकदा रोखटला ना त्या रोखटला.
आता हे एक एक झालं कसं.
लय हवा लय कुठे बारा कुठे इडला लांब आहे का त्या काट्या पेटेला वर कर. नदीच्या घाल नका.
तिकडं तो.
हाय बेड दिली आग.
नांदेड.
5,000 पण नसेल घेत काय आता, काय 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 करते.
लावायची का?
तुमच्या कसं आहे? नाही, तुमच्या जवळ आपले म्हणला.
आपल्या गावचा विषय राहते, आपण हे करीतोय.
तो लई चढून घेतोय भाऊ.
मला ते आहे.
आमची एकच.
अरे, दुसरा विषय एवढा गावाना.
गाडी फोटो काढ एक मस्त.
तेवढंच आहे मामा, इकडे नाही खाली काही.